आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
DHULE शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
डीपी एकदम थोडीशीच बाकी आहे आणि लाईट पण चालू की हे लोक आजपर्यंत कशी जीवन जगत असतील हे आम्हाला आज कळलं. जेव्हा आम्हाला तुम्ही बोलवलं तेव्हा आम्हाला कळलंय. आता प्रफुल्ल भाई पण इथे आलेले आहेत, मी पण इथे आलेलो आहे आणि हा भाई मी का
इथं तुम्ही ऐकून घ्या.
तुमचे नगरसेवक काय करता?
घरामध्ये पाणी घुसतंय.
त्या एका घरामध्ये पाणी गेलंय, मोटर लावली त्यांनी तिथे.
हा? कारण की त्या वाल्यांचं त्याने पडतायत का गेट थोडस कंपाऊंड तिथून पाणी मग
डीपी डीपी पाण्यामध्ये
मग मग नंतर झोपून जातात. काहीच नाही विचार करत कोणाचे. आता हे आमच्या लोकांचं काय आणि महानगरपालिका.
मॅडम
थांबा ना दादा,
थांबा थांबा
मी आता सांगितलेले दोन तुम्ही पण आपण त्यांचे दिले ना
हो, आपत्ती व्यवस्थापन मी पत्र दिलंय साहेब.
ते आपण दिलेलं आहे ते मी कलेक्टर साहेबांशी पण बोलते. एक काम करा, ते प्रोसेस करायचे, टेंडर करायचं. या याच्यामध्ये या दोन महिन्यामध्ये काम
मॅडम दोनच मिनिटं थांबा. मॅडम दोनच मिनिटं. उगले साहेबांनी आम्हाला दोन वर्षापूर्वी हा शब्द दिला होता, मी करतो, इस्टिमेट मध्ये घेतो साहेब. आम्ही नगर एक मिनिट, खैरेनगरवासी आम्ही भेटायला गेलो होतो मॅडम. साहेबांनी त्यावेळेस सुद्धा आमच्या तोंडाचे पानं पुसले नाही. आज पण परिस्थिती
ऐका, तसं नाही. आता काय यांचं प्रपोजल यांच्याकडून पण गेलं, तुमची काळजी त्यांना पण आहे, त्यांनी पण पाठवलेलं आहे, पण त्याला पैसे मंजूर झाले का? नंतर ते पैसे पैशापलीकडे पैशाची काळजी मी ती सांगितलेली दोन तीन रस्ते आहे ना, हे गटर याचं तर आपलं इस्टिमेट बाकीच्या यांच्या ह्याचं तर आहे. टेंडर उद्याच्या उद्या प्रोसेस करायचं आणि वर्कआउट करून
आणि एक विनंती होती, आता हे लोक बिचारे परेशान राहतील, दोन तीन दिवस पाऊस जर जास्त पडला तर आणखी परेशान राहतील. आता काहीतरी करता येईल, पंपिंग म्हणा किंवा जेसीबीने कोरून म्हणा पाणी
मुद्दा आता लक्षात घ्या, आता तिथून नाल्याच्या तिथून आपल्याला पाणी काढायला लागेल नगरचं.
तो तो पोल
हा, तो तिथे दोन हे लावले, तिथं आपण प्रोसेस केलं. यावर्षी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मला माहित नाही मागच्या वर्षीची काय परिस्थिती. यावर्षी आपल्या त्या प्रोफेसर कॉलनीमध्ये इकडे तिकडे प्रॉब्लेम आले का? नाही आले. बऱ्यापैकी आपण गाव जवळजवळ काढलेला आहे, त्यामुळे काही अडचण आलेली नाही. आता हा नाला पण फोडून घेऊ आपण, मग हे आपोआपच ड्रेन आउट होईल. आणि हे सांगितलेले तुम्ही सगळे जे काही दोन चार कामं आहेत ना, त्याचे टेंडर उद्या संध्याकाळी
आणि आपले आभारी आहोत.
उद्या संध्याकाळी त्याचे टेंडर प्रोसेस करायला घेतो.
हो हो, ते काढा.
ते काढू.
मॅडम, एक गटारी घेताना गोल गटारी घ्या, दुसरं रुंदीला जास्त घ्या, म्हणजे अर्धा फूट काय पाणी पास होणार तीन तर साडेतीन फूट रुंदीला घ्या.
बघितलं त्या बाजूने.
आणि दुसरी गोष्ट, कामावर
रिक्वेस्ट होती, जेही तुम्ही टेंडर देता, जेही कामं पास होतात, जेही कामं चालतात, एकही तुमचा टेक्निकली माणूस इथं हजर राहत नाही.
इथं हजर राहत नाही का इंजिनियर? काही कामच
एकही नाही. या रस्त्यालाच लोक नाही, या गटारलाच लोक नाही. एक एक वर्षात दोन दोन गटारी केल्या जातात.
एक सुद्धा इंजिनियर नाही.
मेन मुद्दा तो आहे, पैसा कोणाचा जातोय?
एकदम आक्रोश होता इथे सगळ्या महिलांमध्ये.
त्या बाबतीत मी असं सांगितल्यामुळे अतिशय कायदेशीर नागरिक आपल्याला मिळाले आहे. तर सगळ्यांनी शांततेत सगळ्या व्यथा आपण त्यांच्याकडे मांडायच्या आहेत आणि त्या मांडल्यानंतर मला निश्चित खात्री आहे की आपलं सगळे कामं मार्गी लागतील.
मी तुम्हाला सगळे फोटो टाकले, निवेदन सुद्धा टाकले, तुम्ही अजून पाहिलं नसेल मॅडम, मी स्वतः टाकलेलं आहे.
आणि सगळ्यांना वाटत होतं मॅडम येणारच नाहीत बुवा, पण आम्ही गॅरंटी दिली मॅडम येतील.
हे पहा फोटो पहा सर. जर टेक्निकली काम झालं मॅम तर ही वेळ येणार नाही. जर स्लोप राहिला असता, जर गटारीचा स्लोप राहिला असता तर ही वेळ आली नसती. जास्त आहे पुढे, पुढे इथं पुढे इतकं आहे, अजून
चला ना मॅडम.
आम्हाला वाटत नाही की तुम्ही तिथं जावं असं आम्हाला वाटत नाहीये. जाऊ नका, नका जायला पाहिजे.
तुम्ही इथपर्यंत आलात तरी भरपूर.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.